पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी. आजचा व्हिडिओ पंढरपूरच्या श्री विठुरायाच्या चरणी समर्पित करूया. आज करूया वारी पंढरीची. आजचा डिव्हाइन टच पंढरपूरच्या विठुरायाच्या चरणी आषाढी वारीतील काही क्षणांचा. मी आषाढी वारीनिमित्त माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते होत असलेल्या शासकीय महापूजेच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालक म्हणून इथं पंढरपूरमध्ये आली आहे. तर पाहूया काही क्षण पंढरपूरमध्ये दुमदुमलेल्या विठुरायाच्या गजराचे. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी. इथून पुढचे क्षण फक्त आणि फक्त पंढरपूरमधल्या वारीची क्षणचित्र, वारीचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्ण हरी पांडुरंग हरी.